नमस्कार, मी Dnyaneshwari, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज
आपण बघणार आहोत एक अशी किचन टिप, ज्या किचन टिपमुळे तुम्ही नेहमीच हेल्दी आणि निरोगी असं आयुष्य जगाल. त्यासोबतच तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये कधीही कुठल्याही आजाराला सामोरं जावं लागणार नाही. त्यासाठी आपल्याला या दोन किचन टिप माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे. सगळ्यात आधी आपण बघतोय की आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त असलेला जो गूळ आहे त्या गुळापासून बनवलेली ही रेसिपी तुमच्याकडे बनवतात की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. गुळापासून बनवलेली ही रेसिपी जर तुम्ही दररोजच्या दररोज अगदी एक जरी मुलांना खायला दिली तरी भरपूर गूळ आपल्या आहारामध्ये त्याचा गुळाचा समावेश होतो आणि गुळ हा रक्तवाढीसाठी अत्यंत उपयुक्त असतो. गुळाचे लाडू किंवा गुळाचे valiv ladoo याला म्हणतात. तर हे गुळाचे valiv ladoo गव्हाचं पीठ, त्यासोबतच बेसन पीठ आणि गूळ या तीन पदार्थापासून बनवले जातात. तुमच्याकडे काय म्हणतात याला, बनवतात की नाही हे पण सांगा. अतिशय हेल्दी असा पदार्थ आहे, रक्तवाढीसाठी सुद्धा. नक्कीच तुम्हाला हा पदार्थ आवडेल, एकदा नक्की बनवून बघा. याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे, बघू शकता. जुन्या व्हिडिओमध्ये सर्च करा, नक्की तुम्हाला दिसून येईल.
सगळ्यात आधी
आपल्याला घ्यायचे आहे जांभळाची पानं. जांभळाची झाडं जी असतात ती आपल्या शहरामध्ये असतील किंवा खेडेगावात असतील, कुठेही जांभळाचं झाड सहजरित्या आपल्या सगळ्यांना ओळखायला येतं. अगदी आपण महाराष्ट्रात राहतो आणि आपल्याला जांभळाचं झाड माहीत नाही असं अजिबात होत नाही.
बऱ्याचदा
आपण लहानपणी का होईना गावाकडे कुठेतरी जांभळाचं झाड अशा प्रकारचं बघितलेलं असतं. जांभळाची झाडाची पानं असतात ती अशा प्रकारची असतात, वास जांभळासारखाच येतो याचा, अगदी तुरट आणि जांभळासारखाच लगेच ओळखायला येतं. 5-6 पानं घ्यायची आहेत, जास्त घेतली तरीसुद्धा चालेल, कारण की हे जांभळाची पानं जी आहेत ती अत्यंत आरोग्यदायी आहेत. जसा की गूळ हा आपल्या शरीरासाठी चांगला आहे आणि तो आरोग्यदायी आहे, तशाच पद्धतीने ही जांभळाची पानं देखील आरोग्यासाठी खूप जास्त वरदान आहेत असं म्हटलं जातं. आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी झाडं आहेत काही, ज्या झाडांचा समावेश आपल्या आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीने केला जातो आणि तो आपल्याला माहीत देखील नसतो. ती झाडं आपण अगदी टाकाऊ वस्तू आहे म्हणून त्याची झाडाची पानं अक्षरशः गळून जातात, त्याचा वापर आपण कधीही करत नाही. पण नक्कीच ही सुद्धा नाही म्हटलं तरी टाकाऊच वस्तू आहे, पानं कधी ना कधी गळणार असतात, झाडाची पानं गळून जातात, ती पडूनही जातात इकडे तिकडे. आणि शेतामध्ये तर खूप जास्त अशी जांभळाची झाडं असतील, त्याची पानं वाया गेलेली असतात, पण आपण त्याचा वापर करून घेतला तर स्वतःला तरी कमीत कमी निरोगी ठेवू शकतो, भरपूर पैशांची बचत करू शकतो. जे आजार आपल्याला अगदी उतार वयामध्ये म्हातारपणी होतात ते आजार आपण आत्ताच रोखू शकतो. जर तुम्ही 30-35 किंवा मग त्यापेक्षाही कमी वयाचे असाल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय आत्तापासूनच स्टार्ट करायला काहीच हरकत नाही आहे. हा अगदी तुम्ही उपाय घरी केला तरी चालतो, यासाठी कुठला खर्च करावा लागत नाही, काहीच नाही. फक्त एक चांगली गुड हॅबिट आपल्याला लागते आणि ज्या हॅबिटमुळे आपण भरपूर आजारांपासून दूर राहतो. आपल्याला बनवायचा आहे याचा ग्रीन टी, पण कसा बनवायचा ते बघूया. आपल्याला ही पानं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. जास्त खराब वाटत असतील तर मिठाच्या पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर कोरड्या एखाद्या सुती रुमालाने त्याला पुसून घ्या किंवा अशा प्रकारच्या सुती कपड्याने पुसून घ्या.
आणि त्याला पुसल्यानंतर एखादं कापड घ्यायचं किंवा मग एखादा ड्रेस असतो बघा, ड्रेसची स्लीव असते, तर इथे कॉटनचा एक ड्रेस होता, त्याची स्लीव आहे ती कट केली मी एका टाकाऊ ड्रेसची, जेणेकरून टाकाऊपासून टिकाऊ इथं वापर होईल, त्याचा उपयोग होईल. याला वेगळी पिशवी वापरायची गरज नाही. आणि ही पानं हिरवीगार ठेवायची असतील किंवा मग कुठल्याही पालेभाज्या, फळभाज्या, झाड तुम्हाला ठेवायच्या असतील ना, तर त्या प्लास्टिक बॅगमध्ये ठेवण्याऐवजी कापडी बॅगमध्ये ठेवल्या तर जास्त चांगल्या आरोग्यासाठी सुद्धा. कमीत कमी प्लास्टिकचा वापर करायचा, जेणेकरून आपल्या आरोग्याला त्याचा धोका पोचत नाही. आपल्यासाठी ते खूप जास्त हानिकारक आहे आणि त्यामुळेच आपण कापडी एखाद्या कपड्यामध्ये या पानांना गुंडाळून असं फ्रीजमध्ये ठेवायचं. जर फ्रीज नसेल, प्रत्येक घरोघरी फ्रीज असेलच असं नाही, फ्रीज नसेल तर काय करायचं, त्यासाठी आपल्याला काय करायचं ते मी पुढे सांगितलेलंच आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तोही उपाय मी सांगितला आहे, जेणेकरून हा उपाय सगळ्यांनाच करता येईल. आता आपल्याला एक पान घ्यायचं जे स्वच्छ धुतलेले आणि कोरडं केलेले, त्याला मी असं कट करून घेते कात्रीने, जेणेकरून आपल्याला ते कट केलं की त्याचे बारीक बारीक असे तुकडे मिळतात आणि हे तुकडे जे आहेत ते आपण असे कट करून ठेवायचे आहेत. आणि याचं काय करायचं, याचा ग्रीन टी कसं बनवायचं ते पण पुढे सांगते अगदी सविस्तर पद्धतीने. एकंदरीत मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून सगळ्यांनाच हा व्हिडिओ इझिली बनवता येईल, म्हणजे हा काढा इझिली बनवता येईल. एकदम सोपी पद्धत आहे. ढोबळमानाने सगळे पदार्थ टाकलेले आहेत. जसं चहा बनवतो तसंच आपल्याला काढा बनवायचा आहे. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून बघताय हे मात्र मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कोणकोणत्या गावात आणि कोणकोणत्या शहरात पोहोचला आहे ते, जेणेकरून मलाही ते कमेंटमध्ये वाचल्यानंतर खूप जास्त आनंद होतो की आपला व्हिडिओ इथपर्यंत पोहोचलेला आहे म्हणून. तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करायचं, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि माझ्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली बघता येतात. आणि बघू शकता इथं मी अर्धा ग्लास पाणी एका छोट्याशा पातेल्यात घेतलं आहे. स्टीलचं पातेलं वापरायचं आहे, ॲल्युमिनियमचं पातेलं वापरू नका. शक्य असेल तर किंवा तुमच्याकडे उपलब्ध असेल तर पितळाचं पातेलं नक्की वापरा, जेणेकरून आपल्या शरीरालासुद्धा पितळ किंवा मग धातूची गरज असते, पितळ धातूची, तर तो पितळ धातू आपल्या शरीराला थोडा थोडा करून आपल्या काढ्यामधून जाईल आणि आपण खूप जास्त हेल्दी असं आपलं आरोग्य ठेवू शकतो, निरोगी असं. यामध्ये एकच पान टाकायचं आहे. बघू शकता एका पानाचे तुकडे केल्यानंतर ते अगदी बारीक बारीक तुकडे आहेत, त्यामुळे असे जास्त दिसत आहेत, पण जास्त क्वांटिटी टाकायची गरज पण नाही आहे. जास्त टाकलं तर काय होतं की बाबा एखाद्याला त्रास होऊ शकतो आणि त्रास असा की म्हणजे तुरट वगैरे जास्त लागणं, मग हा काढा प्यावासा वाटत नाही, मग त्यापेक्षा तो फेकून द्यावा लागेल, असं होण्यापेक्षा एकच पान टाका, जेणेकरून पिण्यायोग्य काढा तयार होतो. चवीपुरतं सेंधा नमक टाकायचं, साधं मीठ टाकायचं नाही. आता माझ्याकडे उपलब्ध नव्हतं म्हणून मी साधंच वापरलं, पण सेंधा नमक बाजारामध्ये उपलब्ध आहे. फक्त थोडंसं महाग असतं साध्या मिठापेक्षा, जेणेकरून ते पिंकही दिसतं बघा, असं पिंक कलरचं. आणि जेणेकरून ते मीठ जर हेल्दी असल्यामुळे काय होतं की वजन कमी करण्यासाठी, शुगरसाठी, बीपीसाठी अगदी चांगलं आहे ते, आरोग्यासाठी सगळ्यांसाठीच. आणि त्यांनी मिठाने काय होतं की चांगलं हेल्दी मीठ वापरल्यामुळे आरोग्यावर त्याचा कुठलाच दुष्परिणाम आपल्या होत नाही. यामध्ये halad देखील मी वापरली. halad जास्त नाही वापरायची, चिमूटभरच वापरायची आहे. बघितली असेल तुम्ही, त्याला फक्त आणि फक्त ग्रीनिश आणि येलोइश थोडासा रंग आलेला आहे काढ्याला. खूप जास्त येलो असं म्हणजे आपल्याला करायचं नाही, म्हणजे जास्त पण halad टाकली तर काढा जास्त तसा पिवळा वगैरे दिसेल, तसं नाही करायचं. अगदी आपला ग्रीन टी असा. तर अशा प्रकारे इथे तयार झालेला आहे जांभळाचा ग्रीन टी.
तयार झाला पाहिजे.
अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा सकाळी अनुशापोटी चहाऐवजी हा जांभळाचा ग्रीन टी घेतला तर शुगरसुद्धा नियंत्रित राहते. त्यासोबतच शुगर असलेल्या व्यक्तींनासुद्धा हा काढा दिला तर ती शुगरसुद्धा नियंत्रित होते, कमी होते आणि नॉर्मल होते. तुमचे रिपोर्ट देखील नॉर्मल येऊ शकतात. जरीसुद्धा तुमच्या गोळ्या चालू असतील तरीही तुम्ही हा काढा घेऊ शकता. अगदी आयुर्वेदामध्ये वापरलेल्या गोष्टी आहेत ज्याचा वापर आपण आहारामध्ये नक्की करतो, जांभळं खाण्यासाठी वापरतो आणि त्याची पानं देखील खूप जास्त औषधी गुणधर्माने भरलेली आहे. त्यामुळे तुम्ही याला एकदा नक्कीच करून बघा, पिऊन बघा आणि त्याचा रिझल्टसुद्धा तुम्ही अनुभवून बघा. यासोबतच आपल्याला जरी शुगर नसेल तरीसुद्धा तुम्ही waight lossसाठी आणि शुगरसाठी देखील, शुगर होऊ नये म्हणूनसुद्धा तुम्ही हा काढा ग्रीन टी म्हणून वापरू शकता. जर आपण मार्केटमधून ग्रीन टी विकत घेतला तर तो अगदी महागही मिळतो आणि तुम्ही हा ग्रीन टी बनवला तर हा घरच्या घरी फ्रीमध्ये तयार होतो. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. अशा पद्धतीने गॅसवरती सुद्धा तुम्ही जांभळाची पानं ठेवली तर सुद्धा तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, कारण गृहिणींसाठी अत्यंत उपयुक्त टीप आहे, मनी सेविंगची आहे. अगदी काही पानं तोडून घ्यायची आहेत, 4-5 पानंच घ्यावी तसं नाही. सुरुवातीला 4-5 पानं भाजून घ्यायची, त्यानंतर पुन्हा 4-5 घ्यायची, अशी भरपूर पानं तुम्ही घ्यायची आहेत. स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर कोरडी करायची आणि गॅसवरती डायरेक्टली अशी भाजून घ्यायची. शक्य असेल तर गॅसवर भाजा, किंवा तुम्हाला वाटत असेल की गॅसवर भाजल्यानंतर ती अजून जास्त अनहेल्दी होतील तर तुम्ही काय करा, मग तव्यावर सुद्धा भाजू शकता. या अगोदर मी लोखंडी तव्यावर ही पानं अशा पद्धतीने इथे भाजून घेतलेली आहेत. तर त्यानंतर थोडीशी पानं मी अशी गॅसवर तुम्हाला भाजून दाखवलेली आहे. कोणत्याही पद्धतीने तुम्ही ही पानं भाजू शकता. या पद्धतीने भाजलेली ही पानं आहेत ती लगेचच गॅसवरून बाहेर काढली की कोरडी अशी होतात, म्हणजे तशी वाळल्यासारखी दिसतात आणि ही वाळलेलीच आहेत, पूर्ण आपण गॅसवर वाळवून घेतलेली आहे. त्या पद्धतीने तव्यावर वाळवायला थोडासा वेळ लागतो, पण एक एक पान सेपरेट ठेवायचं म्हणजे पटकन ते पलटी करून आपल्याला वाळवता येतं. गॅस अगदी फुल करायचा आणि त्या फुल गॅसवरती आपल्याला तवा ठेवून तो चांगला कडकडीत गरम करून त्यावर पानं भाजून घ्यायची. कडकडीत होतात, त्यानंतर एखाद्या परातीत काढून अशी कट करून घ्यायची आणि एखाद्या काचेच्या बाटलीत भरून ठेवायची. याचे तुकडे आहेत ते आपल्याला काढा बनवताना वापरायचे आहेत. म्हणजेच फ्रीजमध्ये हिरवी पानं साठवून ठेवायचं टेन्शनच उरत नाही. फ्रीजमध्ये पानं तुम्ही ठेवू शकता, पण जर फ्रीज असेल तर, नसेल तर अशा पद्धतीने वाळवून ठेवा. या पद्धतीने तुम्ही हिरव्या पानाऐवजी वाळलेल्या पानाचा वापर करा आणि सेम पद्धतीने काढा बनवा. तुम्ही याला काढा म्हणा किंवा मग ग्रीन टी म्हणा, काहीही म्हणू शकता, पण चवीला अप्रतिम असा तयार होणारा हा जो ग्रीन टी आहे नक्की एकदा पिऊन बघा. आवडला असेल आजचा व्हिडिओ, युजफुल वाटला असेल थोडासा जरी तरी वृद्ध माणसांना, घरातल्या आपल्या आईला, आजोबाला, नक्कीच आजीला तुम्ही हा काढा देऊ शकता, स्वतः देखील घेऊ शकता.
आणि भरपूर
आजारापासून स्वतःला दूर ठेवू शकता. आरोग्यदायी आणि निरोगी असं आयुष्य जगायचं असेल तर जांभळाची पानं ही वरदानच म्हणावी लागेल. आश्चर्यचकित व्हाल असा हा उपाय आहे. नक्कीच 4 पानं गॅसवर ठेवाल तर आश्चर्यचकित व्हाल. प्रत्येक महिलेने अवश्य करावा असा हा उपाय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.